औरंगजेब औरंगाबादमध्ये आला आणि त्याने शहाबुद्दीन खानाला स्वराज्यावर चालून जायला सांगितलं. त्यांनी साल्हेर, मुल्हेर, सालोटा किल्ल्यावर आक्रमण केलं, पण फते हासिल होत नव्हती. मग शहाबुद्दीन खानाने स्वराज्याचा सर्वात छोटा किल्ला म्हणजे रामशेज हा निवडला. त्याच्यावर पन्नास हजार सैन्य घेऊन त्यांनी हल्ला केला. मुघल सरळ किल्ल्यावर चढायला लागले. अर्ध्यापेक्षा मुघल वर गेले. चारही बाजूनी मुघल गडाला झटले. जसं गुळाला मुंग्या चिकटाव्या तसं ते दृश्य होतं. प्रचंड आवाज आणि ताज्या दमाचं सैन्य आतुरतेने लढायला गेलं होतं. पण जसं गडाच्या एकदम जवळ सैन्य गेलं तसं मराठ्यांनी वरून दगडाची रांगच ढकलून दिली. चिकटलेले मुघल त्या शिळांबरोबर आपल्या शरीराचा चेंदामेंदा करत खाली घसरले. कुणाचे हात पाय तुटले तर कुणाची डोकी फुटली तर कुणाच्या छातीत शिळा घुसली. मुघल फौजेत आरडाओरडा चालू झाला. शहाबुद्दीन हा प्रकार बघत होता, पण तो प्रकार बघून त्याच्या अंगावर सरसरून काटा आला. त्याचं एक दिवसात किल्ला घेण्याचं स्वप्न उद्ध्वस्त झालं होतं. मग त्यांनी गडावर तोफा टाकून गड खिळखिळा केला, पण मराठे दाद देत नव्हते.